नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सध्या शारदीय नवरात्र चालू आहे आणि आपण घरोघरी घटस्थापना ही बावीस तारखेला केलीच असेल. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण घटस्थापना करत असतो आणि आपापल्या परीने सगळे देवीची उपासना आराधना करत असतात. बरेच जण देवीचे नऊ दिवस उपवास देखील करतात. या नवरात्रामध्ये आपण नऊ दिवसाचा जो उपवास करतो तर हा उपवास कधी सोडायचा, कसा सोडायचा, उपवास सोडताना कोणते पदार्थ आपण खायला पाहिजे, कोणते पदार्थ चुकूनही खाऊ नये, शिवाय ज्यांचा उठता बसता उपवास आहे तर हा उपवास कधी सोडायचा, देव कधी हलवायचे, याबद्दलची बरीचशी माहिती आज या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माहितीपूर्ण असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग वेळ न घालवता आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला सोमवारी आपल्या घरी घटस्थापना आपण केलेली आहे आणि आपण जे नऊ दिवसांचे उपवास धरलेले असतात तर हे नवरात्रीचे नऊ दिवसाचे उपवास नऊ दिवस करून दहाव्या दिवशी काही ठिकाणी सोडले जातात, म्हणजे दशमीला दसऱ्याला सोडले जातात, तर काही जण नवमीला नवव्या माळेलाच हे जे उपवास आहेत ते सोडतात. तर बघा, आमच्याकडे देखील नवरात्रीचे जे उपवास आहेत ते नवव्या माळेला म्हणजेच नवमीला सोडले जातात आणि दुसऱ्या दिवशी दसरा हा सण साजरा केला जातो. कधी कधी ही नवरात्र तिथी जी आहे तिचा अक्षय होतो, त्यामुळे दसरा आणि नवमी तिथी ही एकाच दिवशी येते, म्हणजे नवरात्रीचा सण हा आठ दिवसाचा ठरतो सण. तर कधी कधी तिथीमध्ये वृद्धी होते त्यावेळेस नवरात्रीचा सण हा दहा दिवसांचा, अकरा दिवसांचा सुद्धा होतो. तर यंदा नवरात्रीचा सण हा दहा दिवस आहे आणि दहा दिवस हे नवरात्र सण असून अकराव्या दिवशी दशमी तिथी म्हणजे दसरा हा सण साजरा केला जाणार आहे. तर बघा, यंदा नवरात्रीच्या सणाचे जे नऊ दिवसाचे उपवास आहेत ते तुम्ही नवमीला सोडत असाल तर हा उपवास आपल्याला एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजे बुधवारी सोडायचा आहे आणि घट जे आहे ते देखील आपल्याला एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजेच बुधवारी उठवायचे आहे. यानंतर बारा नंतर हे घट आपल्याला हलवायचे आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला दसरा हा सण साजरा करायचा आहे. दोन ऑक्टोबरला दसरा हा सण साजरा करायचा आहे. ज्यांचे घट दसऱ्याच्या दिवशी उठतात तर त्यांनी दोन ऑक्टोबरला घट उठवायचे आहेत आणि त्यानंतर उपवास सोडायचा. आपला हा जो नऊ दिवसाचा उपवास आहे तो घट उठवल्यानंतर सोडला जातो. त्यामुळे आपल्या कुलाचाराप्रमाणे आपल्या घराण्याच्या परंपरेनुसार आपला उपवास जर नवमीला सुटत असेल तर नवमीला घट उठवून बाराच्या नंतर तुम्ही उपवास सोडू शकता. ज्यांचा उपवास हा बघा किंवा घट हा दसऱ्याच्या दिवशी म्हणजे दशमीला उठतात त्यांनी दसऱ्याच्या दिवशी घट हलवल्यानंतर उपवास सोडायचा आहे. उपवास सोडत असताना पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो. आणि बघा, ज्यांची कडाकण्याची धपाट्याची माळ जी आहे ती सप्टेंबर दोन हजार पंचवीसला मंगळवारी घालायची आहे आणि दुसऱ्या दिवशी बुधवारी पुरणपोळीचा नैवेद्य करायचा आहे. तर बघा, पुरणपोळीचा नैवेद्य घटाला दाखवायचा, गारवा दही भाताचा करायचा आणि त्यानंतर घट उठवायचे आहे. घट उठवल्यानंतर तुम्हाला उपवास सोडायचा. बारानंतर आपण घट उठवणार आहोत. मग तुम्ही दुपारी उपवास सोडू शकता किंवा तिन्ही सांजेला सायंकाळची पूजा केल्यानंतर तुम्ही उपवास सोडले तरी चालतील. उपवास सोडत असताना कांदा, लसूण अशा तामसिक पदार्थाचा वापर करू नये. उपवास करत अस सोडत असताना शक्यतो सात्विक अन्नाचा वापर करा. पुरणपोळीचा नैवेद्य खाऊन तुम्ही उपवास सोडा. शिवाय आपण जी कडाकणी केलेली असतात आदल्या दिवशी तर ते कडी कडाकणी खाऊन सुद्धा उपवास सोडायचा आहे. अर्थात काय, तर आपल्याला सात्विक अन्न ग्रहण करून जो उपवास आहे तो सोडायचा आहे. दशमीच्या दिवशी लोक जे उपवास सोडणार आहेत त्यांनी दुसऱ्या दिवशी घट उठवल्यानंतर दुपा दुपारी उपवास सोडला तरी चालेल. ज्यांचा उठता बसता उपवास आहे त्यांनी मंगळवारी उपवास धरायचा अष्टमीच्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी नवमीच्या दिवशी घट उठवल्यानंतर हा उपवास जो आहे तो सोडायचा आहे. ज्यांच्या घरी दसऱ्याच्या दिवशी घट उठवले जातात आणि नवमीच्या दिवशी म्हणजे नवव्या दिवशी एक तारखेला उठता बसता उपवास करायचा आणि दसऱ्याच्या दिवशी म्हणजे दोन तारखेला तो उपवास सोडायचा आहे. दसऱ्याचा शुभमुहूर्त जो आहे, विजय मुहूर्त आहे, तो दुपारी दोन वाजून सत्तावीस मिनिटांपासून ते तीन वाजून चौदा मिनिटांपर्यंत आहे. या मुहूर्तावरती तुम्ही दसऱ्याची पूजा करू शकता किंवा तुम्हाला जर काही खरेदी करायची असेल तर ते देखील तुम्ही करू शकता. ज्यांचा घट एक तारखेला म्हणजे बुधवारी नवमीच्या दिवशी उठणार आहे त्यांनी बारानंतर या शुभमुहूर्तावरती घट जो आहे तो हलवायचा आणि त्यानंतर मग उपवास सोडायचा. घट हलवल्यानंतर देवपूजा कधी करावी असा प्रश्न येतो. बघा, जे नवमीला घट उठवणार आहेत त्यांनी त्या दिवशी त्यांनी पूजा करायची नाही, फक्त घट हलवायचे, माळपाणी करायची, देवीला नैवेद्य करायचा, धूप अगरबत्ती लावायची, फुलं व्हायची, परंतु उपवास सोडल्यानंतर घट हलवायचा, देवाला स्नान घालायचं नाही. दुसऱ्या दिवशी तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी देवांना स्नान घालायचं आणि देव विड्याच्या पानावरतून देव उचलायचे आणि व्यवस्थित देवांची पूजा करून घ्यायची. आणि आपले जे धन उगवलेले आहे ते धन प्रत्येक देवांना वाहून घ्यायचं आहे. दसऱ्याच्या दिवशीच पूजा करायची आहे, म्हणजे ज्यांचा घट दसऱ्याला उठतो त्या दिवशी त्यांनी देवाची पूजा करून तुम्हाला त्या दिवशी देव घटून उठवायचे आहेत. बघा, नवमीच्या दिवशी तुम्हाला एक तारखेला देवांना स्नान घालायचं नाही. घट उठवताना सर्वात आधी तुम्हाला हळदी कुंकू व्हायचं घटाला, देवीला, आणि तुम्ही अखंड दिवा लावला असेल त्याला सुद्धा तेल घालायचं. दिवा अगरबत्ती प्रज्वलित करून घ्यायची. त्यानंतर घटामध्ये थोडासा दहीभात टाकायचा, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि या नवमीच्या दिवशी बरेच जण मेथीची भाजी, आंबाड्याच्या भाजीचा देखील नैवेद्य दाखवतात. तुमच्याकडे जर ती प्रथा असेल तर तुम्ही तो नैवेद्य दाखवा आणि पुरणपोळीचा जर नैवेद्य बनवला असेल तर तो नैवेद्य तुम्ही दाखवून घ्यायचा. त्यानंतर बारानंतर आपल्याला घट उठवायचे. आता घट उठवताना पाच पुरुष मंडळी किंवा लहान मुलांना बोलवायचं, त्यांना गुलाल किंवा कुंकवाचा नाम ओढायचा. नाम ओढल्यानंतर त्यांच्या डोक्यावर गांधी टोपी अवश्य असावी. त्यानंतर पाच पुरुषांनी जो घट आहे, जो घटावरचा नारळ आहे त्याला धरायचं. नारळ नसेल तर तुम्ही तो घट देखील धरू शकता. आणि तो घट जो आहे तो पाच वेळा वरती उचलायचा, खाली ठेवायचा आणि उचलत असताना उदो उदो चांग भलं, ज्योतिबाच्या नावाने चांग भलं, सिद्धनाथाच्या नावाने चांग भलं, खंडोबाच्या नावाने चांग भलं, आई राजा उदो उदो, जसं तुमच्या कुळाचाराप्रमाणे जयघोष करतात तसा जयघोष करायचा. पाच वेळा उचलायचा घट, पाच वेळा ठेवायचा. याचा अर्थ असा होतो आपण घट जो आहे तो हलवला आणि खालचा जो घट आहे तो उत्तर दिशेला आपल्याला थोडासा सरकवायचा. आता घट हलवत असताना पाच पुरुषांनी घटाला हात लावायचा किंवा एकानी नारळ पकडा आणि बाकीच्यांनी त्यांना चार पुरुषांनी हात लावला तरी चालेल. आणि त्याच्यातले धान जे उगवलेले आहे ते उपटायचे आणि प्रत्येक पुरुषाच्या टोपीमध्ये तो लावायचा. याचा बघा, जो तुम्ही नारळ ठेवलेला आहे तो तुम्ही तुमच्या कुळाचाराप्रमाणे प्रसाद म्हणून खाऊ शकता फोडून. आणि ज्यांच्याकडे विसर्जन करतात तर ते लोक विसर्जन करू शकतात.
आणि ज्यांचा कुळा.
आता घरी आलेल्या लहान मुलांना दक्षिणा म्हणून अकरा रुपये द्यायचे आहेत. त्याच्यानंतर नारळ जर प्रसादासाठी फोडलेला असेल तर तो नारळ द्यायचा प्रसाद म्हणून, खोबरं. त्याच्यानंतर कडाकणी त्यांना हातावरती द्यायची आणि हे घटातील पाणी संपूर्ण घरभर सं शिंपडायचं. त्यामुळे घरातील नकारात्मकता जी आहे ती दूर होते. तसेच घटाला जो कलाव्याचा धागा बांधलेला आहे तो घरातील मूळ पुरुषाच्या हातामध्ये किंवा लहान मुलांच्या हातामध्ये बांधायचा. त्यामुळे घरातील आपल्या घरातील कर्त्या पुरुषाचं, मुलांचं निगेटिव्ह संरक्षण होतं आणि आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद कायम त्यांच्यावरती राहतो.
निगेटिव्हिटीपासून
बघा, जे काही तांदूळ वगैरे असतील तर ते तुम्ही पक्ष्यांना खालू घालू शकता किंवा विसर्जित करू शकता. जे धन उगवलं आहे तर ते आपल्याला लगेच टाकायचे नाही, ते कोजागिरी पौर्णिमेपर्यंत ठेवायचे आणि कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी एखाद्या झाडाखाली ठेवू शकता किंवा मग एक त्या तुमच्या शेतामध्ये पुरू शकता. त्यानंतर अखंड दिवा जो तुम्ही लावलेला आहे तर त्यानंतर जी वात वगैरे आहे ती प्रज्वलित करून देऊ शकता किंवा विसर्जित करू शकता. अशा प्रकारे सर्व साहित्याचा आपल्याला उपयोग करायचा. तर तिथेच तुम्हाला घट जो आहे तो तिथे उचलून साईडला ठेवायचा आणि कोजागिरी पौर्णिमेला उचलून साईडला ठेवायचा. अशा प्रकारे आपल्याला उपवास सोडायचा आणि घटाचं विसर्जन करायचा. आजच्या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी आणि दुर्गा मातेच्या चरणी अर्पण करते आणि उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा उद्या नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.